स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. सुंदर आजच्या दिवसाला सज्ज आम्ही परिपाठाला, सुंदर आजच्या दिवसाला सज्ज आम्ही परिपाठाला. नमन करुनी विद्या मंदिराला, नमन करुनी विद्या मंदिराला. उत्सुक आम्ही स्वागताला, उत्सुक आम्ही स्वागताला, उत्सुक आम्ही स्वागताला. आज आम्ही आता तिसरीचे विद्यार्थी परिपाठ सादर करीत आहोत. तर आजची दिन म्हणजे दिवस आणि दिनांक म्हणजे त्या महिन्यातील दिवसांचा अंक. तर आजची दिनांक घेऊन येत आहे माझी वर्ग मैत्रीण ईश्वरी.
आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस, वार मंगळवार, मराठी महिना आषाढ, इंग्रजी महिना जुलै, शके एकोणीसशे सेहेचाळीस. धन्यवाद.
विचार आपल्याला ऊर्जा देतात, विचार दाखवतात मार्ग. विचार आपल्याला ऊर्जा देतात, विचार दाखवतात मार्ग. मनी ठेवा चांगला विचार, तुमच्या स्वप्नांचा होईल स्वर्ग. मनी ठेवा चांगला विचार, तुमच्या स्वप्नांचा होईल स्वर्ग. तर आजचा सुविचार घेऊन येत आहे माझा वर्ग मित्र आर्य आणि अर्हत.
आजचा सुविचार आजचा सुविचार ग्राम सुधारणेचा मूल मंत्र, सज्जनांनी व्हावे एकत्र, संघटना यांची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी. धन्यवाद.
अर्थ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या ग्रामगीतेत म्हणतात, संघटनेत खरी शक्ती आहे. म्हणून सज्जनांनी व गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपले गाव सुंदर केले पाहिजे. धन्यवाद.
जसे वेळेला महत्व आहे तसे दिवसाला पण सुद्धा महत्व आहे. प्रत्येक दिवशी जगभर काहीतरी विशेष घडत असते. तर आजचा दिन विशेष घेऊन येत आहे माझा वर्ग मित्र अरहत.
आजचा दिन विशेष. अखिल भार भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केले एकोणीसशे एकोणसत्तर. आणि आज कुकी डे आहे. धन्यवाद. जगभर घडणाऱ्या अनेक घटनांची नोंद म्हणजे बातम्या, अर्थात रोजचे वर्तमान. तर आजच्या बातम्या घेऊन येत आहे माझी वर्ग मैत्रीण अवनी.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. साव सार्वत्रिक पावसाने शेतकरी सुखावला. बोरगाव भाकरे येथील प्रवीण जंजाळ यांना वीरमरण. आतंकवाद्यांशी लढताना भारतीय सैनिक शूरवीर प्रवीण जंजाळ हे आपल्या अकोला जिल्ह्यातील बोरगाव भाकरे येथील राहणारे होते. देशासाठी त्यांचे बलिदान झाले. यांना शत शतशत नमन.
काळजी घेतली तर आपले आरोग्य आपल्याच हाती आहे. तर आजचा आरोग्य संदेश घेऊन येत आहे माझी वर्ग मैत्रीण भाग्यश्री.
नमस्कार. आजचा आरोग्य संदेश. पाणी म्हणजे जीवन. मित्रांनो, पाणी वाचवा आणि तेच पाणी पिताना स्वच्छ पाणी प्या. धन्यवाद.
ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर आहे. मित्रांनो, ज्ञान हे अफाट आहे आणि ते कधीच वाया जात नाही. तर आजचे सामान्य ज्ञान घेऊन येत आहे माझी वर्ग मैत्रीण आराध्या.
नमस्कार. आजचे सामान्य ज्ञान. इयत्ता पहिली. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहे? नाव सांगा बरं. इयत्ता दुसरी. तुमच्या वर्गात मुले आणि मुली किती? सांगा बरं. इयत्ता तिसरी. बेच्या पाढ्या अठरा कितव्या नंबरवर आहे? इयत्ता चौथी. इयत्ता चौथी. साताच्या पाढ्यात छप्पन कितव्या नंबरवर आहे? चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. फुलपाखरांचे पंख घेऊनी, फुलपाखरांचे पंख घेऊनी, उडू बागडू धुंद होऊनी, उडू बागडू धुंद होऊनी.
आवाज मोठा करा.
वाऱ्या संगे नाचू चला, वाऱ्या संगे नाचू चला, छेडूया तराणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. फुला फुलांचे रंग घेऊया, फुला फुलांचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया. हिरवे हिरवे रान सारे, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने. आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. आभाळात काहीतरी नवे पाहूया, आभाळात काहीतरी नवे पाहूया, नवे नवे पाहताना नवे शोधूया, नवे नवे पाहताना नवे शोधूया. गीत नवे शब्द नवे, गीत नवे शब्द नवे गाऊया नव्याने, गीत नवे शब्द नवे गाऊया नव्याने. आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला,
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ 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 आनंदाचे गाणे.
धन्यवाद.
धन्यवाद.